हो चालेल.
हा, बोला.
सर्वांनी ताठ बसा, डोळे शांत मिटा. आपण आता प्रार्थना सुरू करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरवे नमः. ओंकाराची प्रार्थना म्हणूया. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराला सुरुवात करूया. मॅडम, सुरुवात करू का?
नाही, मी आधी फायदे सांगते, मग तुम्ही Omkar घ्या, म्हणजे जरा शांत होईल ना शेवटी.
हो, चालेल मॅडम.
थोडस फायदे सांगते. तर धन्यवाद श्रद्धा मॅडम, खूप छान प्रार्थना म्हटली आणि शांत वाटलं एकदम. तर मी थोडस आता आज नीता मॅडम नाही आहेत, त्यामुळे थोडस मी फायदे सांगणार आहे तुम्हाला ओंकाराचे. तर त्याच्या आधी मी काल आपल्या सुलभा मॅडम, मी आधी सांगितलं होतं आपण थोडंसं इंटिग्रेटेड अप्रोच करतोय. आता सकाळी आज्ञाचक्र झालं, या आठवड्यात आपण आज्ञाचक्र केलं आणि आज्ञाचक्राचा बीज मंत्र ओम आहे, आपण बघितलं, ओम म्हणतो. म्हणजेच जेव्हा जेव्हा आपण omkarupasana करणार आहे, Omkar म्हणणार आहोत, त्यावेळेला आज्ञाचक्रावर ट्रिगरिंग, ऍक्टिव्हेशन, जे जे तुम्हाला सांगितलं, pituitary gland, pineal gland, hypothalamus, thalamus, हे सगळं सांगून झालंय तुम्हाला मेंदूमध्ये काय काय होतं ते. मेंदूमध्ये सागरात जशा लहरी तयार होतात तशा मेंदूमध्ये होतात, आपल्या ऍक्टिव्हेशन होतं. इथे जे काही हे आहे, थोडंसं कवच तयार असतं आपल्या त्या ग्लँडला, ते फोडणं गरजेचं असतं. कॅल्सिफिकेशन म्हणतात त्याला, ते फोडणं गरजेचं असतं. त्यामुळे इथे व्हायब्रेशन होणं गरजेचं असतं आणि ओंकाराने नेमकं तेच होतं. हे फायदे आपण बघितलेत, पण मग एक इंटिग्रेटेड अप्रोच म्हणून मी सांगितलं होतं की Omkar करताना हात असे वरती करून तुम्ही Omkar म्हणा, पूर्ण आकाशाच्या दिशेला बोट. आपण आता रोज बघतोय हाताच्या तळव्याच्या मध्यभागी काय होतंय बघतोय, बोटातून काय होतंय बघतो, बोटांमधून कशी ऊर्जा प्रवाहित होते. इथे मी सांगितलं हायर चक्र आहे, हे ट्रिगरिंग होतं, ऍक्टिव्हेट होतं, हे आपण सगळं बघतोय. तर याच्यामध्ये आता आपल्याला पुढं पुढं जायचंय. आपण ऍक्च्युली 4 महिन्याचं पॅकेज करणार होतो, पण मी विचार केला इंटरनेट प्रॉब्लेम्स येणार आहेत आणि तुमचं पण अनुभव सांगा म्हटलं तर तुम्ही पुढे येत नाही, मग काय पुढं पुढे जाऊन उपयोग आहे? म्हणजे अनुभव सांगायला सुद्धा तुम्हाला पुढे येता येत नाही, तर आपण पुढं डीपमध्ये जाऊन काय उपयोग आहे? आणि ह्याचं इंटरनेट आणि हे ते शुअर नाही, म्हणून मग मी म्हटलं आपल्याला जसं जमेल तसं आपण मध्ये मध्ये येऊन मी बोलणार आहे. तर आजच मला संधी मिळाली. खरं सांगायचं म्हणजे मला आज ना असा मूड झाला की आज Omkar क्लासवर जाऊयात, आणि ते जे सुलभा मॅडमचं वाचलं आणि ते सांगूयात आपण, असा मूड आला. मग म्हटलं नको बाई, आताशी तर सुरू झाले, नीता मॅडम घेतात घेऊ द्यात. तेवढ्यात मॅडमचा मेसेज वाचलाच मी. बघा कसं असतं, म्हणजे मी म्हणते ना नेहमी माझ्या इच्छा नंतर होतात, पण इच्छांची तयारी आधी झालेली असते. तर बरेच अनुभव मला सांगता येतील असे. तर हे ठीक आहे. तर आता सुलभा मॅडमना मी विचारतीये की सुलभा मॅडम तुम्ही आहात का? असेल तर थोडं व्हिडिओ ऑन करून तुमचा अनुभव सांगा, हात वर केल्यावर काय झालं. आणि आज सगळ्यांनी श्रद्धा मॅडम Omkar घेणार आहेत, 11 का होईना घेतील, त्या 11 ओंकाराला श्रद्धा मॅडमच्या पूर्ण हात वर करून Omkar म्हणायचे आणि अनुभव आज ग्रुपवर पोस्ट करायचे, असे Omkar म्हटले आणि काय झालं. आणि मग अर्चना मॅडम विश्व मांगल्य प्रार्थना म्हणते. ठीक आहे, तर चला सुलभा मॅडम खूप खूप धन्यवाद, तुम्ही नवीन असून ऍक्टिव्हली भाग घेताय, पार्टिसिपेशन, अनुभव सांगताय, धन्यवाद.
धन्यवाद.
बोला काय झालं हात वर करून म्हटल्यावर?
परवाच्या दिवशी मॅडमनी आपल्याला सांगितलं होतं की तळहात वरती करून तुम्ही सगळ्यांनी Omkar म्हणा, तर मी तळहात वरती करून काल Omkar म्हणले. आणि
म्हणजे कसे वर केले दाखवा मला. नाही, पूर्ण वर घ्यायचे, मी आता दाखवले ना खांद्यात.
आता इथे दाखवायला मी असे केलेत, मी पूर्ण ताट करून वर.
हा हा ठीक आहे, लक्षात आलं ना सुलभा मॅडमनी कसं आणि तळवे कसे ठेवले?
हा, वरती म्हणजे तळवा वरच्या बाजू,
हा, आकाशाकडे ते कसेही ठेवा, आकाशाकडे ठेवा किंवा बोट आकाशाकडे करा, दोन्ही करा, दोन्ही करा.
पूर्ण पंजा.
हे बघा, काहींनी तळहात वर करा त्यांनी अनुभव टाका, आणि काहींनी बोट वरती करा आणि अनुभव टाका. आता मी हे काही कुठं बघत नाही, कॉपी करत नाही, पण माझं जे काही इन्स्टिंक्ट्स येतात, लॉजिक काही आहे थोडंफार, इन्स्टिंक्ट्स मला जे येतात त्याप्रमाणे मी तुम्हाला करायला सांगते. त्यामुळे मला अनुभव येणं फार गरजेचं आहे. तुम्ही अनुभव सांगितलं तर मला वर्क होते कळलं तर मी पुढे जाणार. हा मॅडम सांगा.
आणि जेव्हा पहिले 2 एक सेकंदभर मला काही जाणवलं नाही, त्याच्यानंतर हे जे सेंटर आहे चमकताना जसं ती एका ठिकाणी म्हणजे अशी पडल्यासारखी झाली तर ती एका ठिकाणी येते आणि मग सगळीकडे अशी आपल्याला तारा तारा दिसतात दिसताना आकाशात सुद्धा.
हा, फ्लॅशिंग.
तर इथे मला असं खूप हे होत होतं, वीज चमकल्यासारखं, आणि ते सगळं ह्या बोटांमध्ये असं जात होतं, म्हणजे प्रॉपर.
मी चक्रासारखं.
हा, पूर्ण सगळं वीज जशी आपल्याला आकाशात दिसते तशा टाईपमध्ये हे सेंटर त्या सगळ्या बोटांमध्ये ते जात होतं. आणि जरा वेळाने ते इथून असं सगळं खाली येत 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 पूर्ण माझ्या मणक्यांच्या मधून शेवटच्या आपल्या चक्रापर्यंत पोचलं. पण तो जो फील होता मला त्यावेळेला तो अतिशय छान वाटत होतं. म्हणजे असं वाटत नव्हतं की मला त्याचा काही त्रास होतोय असं. पण तो फील होता तो खूप छान होता. म्हणजे हातातनं आलेल्या विजा किंवा तो पाठीपर्यंत कण्यातनं पोचलेला त्याचा जो हे होता, तारेसारखं पोचलेलं, ते खूप छान वाटत होतं.
धन्यवाद.
तळवे खूप गरम झाले ते त्यावेळेला.
धन्यवाद सुलभा मॅडम. अजून कोणी ट्राय केलं का? त्या दिवशी मी सगळ्यांनाच सांगितलं होतं. कोणी अजून अनुभव घेतला का हात वर करून ओंकार म्हणण्याचा? नसेल तर ठीक आहे, मी आता थोडे.
हो मॅडम, मी घेते.
हा, कोणी काय, कोण बोललं? शोभा मॅडम, तुम्ही बोलताय काही? शोभा मॅडम, तुम्ही अनम्यूट आहात. ठीक आहे, चला मी आता मला काय सांगायचे ते सांगा. अनुभव खूप अनुभव सांग, म्हणजे अनुभव म्हणते, फायदे तर मला खूप सांगायचे ओंकाराचे. 2-3 सेशन होतील की जे मी कम्प्लीटच करू शकत नाहीये, कारण आहे खूप ज्ञान इथे आपल्याजवळ, पण वेळ कमी पडतोय. तर हे बघा, हे मी तुम्हाला थोडं सांगितले ते आता कायम.
येत नाही तिथे, मला बाहेरच यावं लागतं.
शोभा मॅडम बोलायचंय का तुम्हाला?
हो हो, आवाज येत नव्हता म्हणून मी बाहेर आले मॅडम.
हा, बोला बोला. व्हिडिओ सुरू करताय?
आणि हो, व्हिडिओ नाही, बाहेर अंधारात आले ना.
बर, बोला बोला.
करते करते व्हिडिओ चालू. नमस्कार मॅडम.
हा बोला. व्हिडिओ करा की सुरू, मग करते म्हटल्या. हा बोला मॅडम.
मी गावाला आल्यामुळं हे करता बाहेर यावं लागतं ना, रेंज येत नाही आतमध्ये.
तुमचा काही व्हिडिओ दिसेना बघा.
आत्मवंदन मॅडम.
बोला.
आत्मवंदन मॅडम.
बोला ना.
मी ओंकार म्हणताना हात वर केले असे तळवे हे करून, आणि बोटाच्या टोकापासून झिंझिण्या निघत होत्या, तळवे एकदम गरम झाले होते आणि गोल चक्र फिरल्यासारखं होऊन ऊर्जा जाणवायला लागली आणि सगळं कमरेपासून.
बघा, एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांनी ऑब्झर्व करा. सुलभा मॅडमनी व्हिडिओ बंद केलाय. हा, त्यांचा व्हिडिओ बंद दिसतोय, पण इथे त्यांचं नाव दिसतच आहे आणि शोभा चव्हाण मॅडमचा व्हिडिओ आणि तर काय दिसतच नाहीये. काय करायचं तर अशा गोष्टींना सांगा. चमत्कार बघा, दरवेळेला असं काहीतरी अनुभव यायला लागले. व्हिडिओ दिसते का शोभा मॅडमचा? कंटिन्यू करा शोभा मॅडम.
हा, मग हात वर केले तेव्हा तळ हातामध्ये एकदम ऊर्जा जाणवायला लागली. खूप ऊर्जा जाणवायला लागली, एकदम गरम गरम आणि गोल चक्र फिरल्यासारखं व्हायला लागलं. आणि बोटांच्या शेंड्यातून अशा वर हे निघाल्यासारख्या व्हायला लागल्या, झणझण्या निघायला लागल्या आणि कमरेपासून वरचा भाग संपूर्ण हालत होता.
कमरेपासून वरचा भाग संपूर्ण हलत होता.
हालत होता असा.
छान.
आणि जाग्यावर हा व्हायब्रेशन सगळे जागा, कमरेपासून वर संपूर्ण शरीर असं हालत होता.
व्हायब्रेशन झाले. आणि हातांना काही झालं मॅडम? हातांना काही झालं?
हाताला अशा झणझण्या आल्यासारखं होत होतं आणि हात सुद्धा असे हालत होते.
हा, ठीक आहे, ठीक आहे. आता सगळ्यांनी धन्यवाद शोभा मॅडम, खूप खूप धन्यवाद. आता सगळ्यांनी आज करायचंच आहे. तर बघा, आता मी थोडक्यात सांगते, हे नेहमी आता लक्षात ठेवा इथून पुढे. तुम्हाला जर जास्तीत जास्त ओंकाराचे फायदे घ्यायचेत ना एकदम अफलातून, तर मी सांगते त्या गोष्टी लिहून ठेवत जा आणि उपयोगात आणत जा, विसरू नका. आत्ता जे सांगते ते पूर्ण प्रत्येक ओंकाराच्या सेशनला लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगितलंय Omkar हा स्त्री तत्व खेचतो. तुम्हाला हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरी ग्लँडला मी सांगितलं स्त्री ऊर्जा कोण आणतं, हे बघा, हे पिट्युटरी ग्लँड आहे आणि हे फेमिनाईन ऊर्जा आणते, म्हणजे स्त्री तत्व खेचून आणते, म्हणजे इथे येतो ओंकाराने. आणि हे पुरुष तत्व ओंकाराने या सगळ्या प्रदेशावर तरंग उमटतात. तर पिनियल ग्लँडला हा पुरुष तत्व आणतो आणि पिट्युटरी ग्लँडला स्त्री तत्व आणतो, म्हणजे पूर्ण तत्व ब्रह्मांडातून खेचली जातात ओंकारामुळे. आता काय होतं, आपल्याला हृदय चक्र माहिती आहे, ठीक आहे. आता या हृदयाच्या ह्याच्यात आपला सहावा कप्पा आहे. या कप्प्याला आतमध्ये उघडायचंय, दरवाजा उघडायचा आहे आणि हृदयातून असेंड व्हायचे हे आपल्याला माहिती आहे. आणि हृदय चक्रा ओपन होणं फार गरजेचं आहे, आता ऍक्टिव्हेट होणं फार गरजेचं आहे. तर इथे हे हृदय चक्रामध्ये काहीतरी खूप महत्वपूर्ण आहे. आपण बघतो हृदय meditation काय काय साध्य करतो. brain हृदय हे 5000 पटीने जास्त ताकदवान आहे. आता काय होतं, ज्यावेळेला Omkar म्हणतो ना, हे डिव्हाइन तत्वांशी कनेक्शन होतं. डिव्हाइन जी ऊर्जा आहे बघा, आता इथे काय म्हटलंय, कम्युनिकेशन विथ गॉड म्हटलेलं आहे. म्हणजे जसं pyramid मध्ये होतं ना की हायर दैवी तत्वांबरोबर आपलं कम्युनिकेशन होतं, म्हणजे त्या काही आपल्याला गाईड करतात, आपलं काही कनेक्शन होतं उच्च ऊर्जा ह्याच्यात, त्याप्रमाणेच ओंकाराने सुद्धा हे God connections, God communications pathway buildup होतो ओंकाराने. कारण इथे मेंदूत सगळं, इथे ब्रह्मरंध्रात तुम्हाला माहितीच आहे व्हायब्रेशन उमटतात आणि हे हृदयापर्यंत घ्यायचे. आता यासाठी Omkar कसा म्हणावा लागतो, आपल्याला जे नाभी म्हटलेलं आपण अ लॉंग म्हटलं की नाभीतनं तरंग येतात हे माहितीये तुम्हाला. आणि Omkar म्हणताना अ उ म म्हणायचं हे शिकवलं मी तुम्हाला, मॅडमनी पण शिकवलंय. आता अ लॉंग म्हणताना तुम्ही नाभीतनं तरंग बघितले, उ लॉंग म्हणताना तुम्ही छातीतनं या प्रदेशातून तरंग बघितले, आणि म लॉंग ज्या वेळेला म्हणतो आपण त्यावेळेला इथनं तरंग होतात.
आता लॉंग असू देत काही नसू देत, मॅडम 2, 3, 5 नी शिकवतात की 2 सेकंद हा अ लॉंग म्हणायला सांगतात, 3 सेकंद हा उ. आता हे जर तुम्ही अ उ म म्हणताना इथे लक्ष दिलं नाभीवर, किती 1-2 सेकंदाचाच आहे, पण फील it, focus it, म्हणजे इथला हा सगळा प्रदेश उत्तेजित होणार आहे. उ लॉंग म्हणताना इथे तुम्ही छाती आणि ह्याच्या हृदयाजवळ हे करणार, म्हणजे इथे सुद्धा हे सगळे फील्ड तयार होणार आहे, मॅग्नेटिक फील्ड तयार होणार आहे. अ उ आणि म म्हणताना इथे फोकस हवा. तसाच ओंकाराच्या ज्या 4 अवस्था आहेत ते अ उ म आणि पुढचा ओंकार म्हणताना ते बघायचंच आहे, ते पण सांगणार आहे पुढे पुढे. तर आता इथे काय होतं बघा, क्रिएशन अँड ऍक्टिव्हेशन रिंग तयार होते. ओंकार जसं जसं म्हणतो तुम्ही इथे पण फोकस देणार, नाभीवर पण देणार, इथे पण देणार, मग इथे ही रिंग तयार होते. कारण अ उ म ओम मध्ये किती म्हणजे सगळं ब्रह्मांडच मावलेलं आहे ना, ब्रह्मांडाची क्रिएशनच ओम मधने झाली आणि या ब्रह्मांडाच्या याला तुम्ही ओम म्हणता, म्हणजे हृदयात सुद्धा ही रिंग ऍक्टिव्हेट होते, spiritual इमोशन्स तयार होतात. किंवा भावपूर्ण ओंकार म्हटला तर जसं आपण ध्यान करतो, अफर्मेशन्स घेतो, काही चक्रांबद्दल बोलतो, आपण तो भाव निर्माण करतो, सिक्स सेन्स ऑर्गन्स आपण वापरतो, तसंच ओंकार म्हणताना ओंकाराचा अर्थ जो आहे ना की ओंकार म्हणजे ब्रह्मांड, ओंकार म्हणजे गणेश, ओ काय, उ काय, म काय, जागृती अवस्था काय, ओ म्हणताना जागृती आहे, उ म्हणताना स्वप्नावस्था आहे, म म्हणताना सुषुप्ती आहे आणि मग जो पॉज असतो तो तुरीय अवस्था आहे. हे जर भावपूर्ण म्हणत म्हणत म्हटलं की इथे ही रिंग तयार होणार आहे हृदयाची, अनाहत चक्राभोवती डिवाइन कॉन्शियसनेसची, म्हणजे चेतना जागवायला लागणारे ही इथे व्हायब्रेशन जाणवता म्हणता ना तुम्ही, तर हे सगळा असा ऑरा तयार होतो, मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. आणि म्हणूनच ओंकार ज्या ज्या वेळेवर तुम्ही फोकस करता तिथे तिथे तुमचं दुखणंही थांबतं, कारण एवढ्या सगळ्या क्रिया होतात. आता बघा इथे ही रिंग तयार झालेली आहे. मग डिव्हाइन हे जे काही रेणू काय आहे, कनेक्शन्स आहेत, कण आहेत, डिव्हाइन ऊर्जा ही सगळी इथे येते. कारण आपण बघतो ज्या वेळेला ध्यान करतो, ध्यानातनं काय होतं, पूर्ण ब्रह्मांड रंध्रा ब्रह्मरंध्रातून आपण तत्व खेचायला घेऊ लागतो आणि ही तत्वच आपण सगळी दैवी ऊर्जेशी खेचून घेऊ लागतो. कारण इथे मेंदूमध्ये सुद्धा काही कनेक्शन्स घडतात, ऍक्टिव्हेशन्स घडतात आणि हा चॅनल पूर्ण बिल्डअप होतो ओंकाराने. आता काय हात वर करण्याचं काय महत्व आहे तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्ही हात नाही वर केला, तुमचं एवढ्याच ऊर्जा खेचल्या जाणार, एवढ्याच ऊर्जा, कारण रिजन हा फक्त एवढा आहे आणि इथे हायर चक्र आहेत सगळी. आता सहस्राराच्या वरती हायर चक्र आहे, ओंकार म्हणता इथे फोकस येत, इथे फोकस येत, एवढीच बिल्डअप होईल साधारण डिवाइन ऊर्जा, मॅग्नेटिक फील्ड. आता हात वर केले, इथे दाखवलेले नाही आहेत, पण हात वर केले की हा पूर्ण चॅनल जेवढा तुम्ही हात ठेवणार, समजा इथे पंजा आहे इथे पंजा आहे, पूर्ण या रिजन मध्ये ही सगळी डिवाइन ऊर्जा तुम्ही खेचून घेणार.
हाताने. आणि हाताने ही तर येणार बद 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 बनून डोक्याला, पण स्पाईनला पण जाणार. म्हणून शोभा मॅडम म्हटल्या दन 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 हालायला लागला त्यांचा स्पाईन. आणि सुलभा मॅडम तर म्हटल्या हातावर विजा चमकल्या. म्हणजे इथे वर हा हात ठेवल्यामुळे हा सगळ्या चॅनलला त्यांनी पूर्ण जास्त व्हॉल्यूम घेतला आणि हातामुळे काय झालं, Omkar इकडनं म्हणताय, ओंकाराची स्पंदनं हृदयाभोवती फिरतायत, डोक्याभोवती फिरतायत. आता तुम्ही भावपूर्ण म्हटलं नाही तरी ते ओंकाराच्या शब्दांमध्येच आहे, कारण शब्द म्हणजे व्हायब्रेशन, शब्द म्हणजे ऊर्जा. त्या शब्दाला अर्थ असू देत नसू देत, काही कळू देत न कळू देत. आणि ओम हा शब्द तर सगळ्या लँग्वेजमध्ये तसाच आहे. कुठलीही लँग्वेज घ्या, ओम तसाच आहे. हा एकमेव शब्द आहे की प्रत्येक लँग्वेजमध्ये तो तसाच काढला जातो. आणि त्यामुळं काय होतं, या शब्दांच्याच ऊर्जा व्हायब्रेशन्समुळं हे सगळे इफेक्ट तुम्हाला हात वर करून तुम्ही जी काही डिव्हाइन ऊर्जा आहे, गॉड तत्व जे आहे, हे बघा आपल्यामध्ये गॉड डीएनए आहेत. आपण पूर्वी गॉडच होतो आणि आता आपल्याला तिकडच जायचंय, आपल्या पूर्वीच्या आपल्या याला जायचंय, ओरिजिनला जायचंय. आणि हे ओरिजिन Omkar लवकर देणार आहे. Omkar सर्वश्रेष्ठ साधना आहे. आणि Omkar हा बघा हे सगळं डिव्हाइन तत्व, गॉड तत्वच खेचून आणतो. त्यामुळे तो ओंकारातनच ब्रह्मांड निर्माण झालंय, ब्रह्मनच्याच कनेक्शनला जायचंय. म्हणजे रिव्हर्स Omkar म्हणून म्हणून फास्ट आपण तिथे ओरिजिनला जाणार आहोत. कॉन्शियसनेस चेतना वाढणार आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर बघा, attraction of flow of divine consciousness, चैतन्य, सगळं चैतन्य आपण अट्रॅक्ट करून घेऊ लागतो. इथे बघा आता काय लिहिले, creation and activation of a ring of divine energy. आता डिव्हाइन एनर्जी म्हणजे शक्ती ऍट the आज्ञा चक्रच. आता आज्ञा चक्र आपण brain मध्ये बघितलं तर या सगळ्या रिंग तयार होतात. Creation and activation of ring of the deity principle, म्हणजे देवीचे जे काही तत्व आहेत ती सगळी दैवी तत्व गोलाकार तयार होतात ऊर्जा इथे. मग हे सगळं अट्रॅक्ट करून घ्यायचं असेल जास्तीत जास्त तर भावपूर्ण Omkar म्हणायचंय. मी जे जे सांगते ते ते अर्थ हे करून ओ ओ म आणि जागृती अवस्था, स्वप्नावस्था, सुषुप्ती. मग हे आता तुम्हाला पुढे अजून मी एक सेशन घेईल बेनिफिटचं, त्यावरनं जास्त कळेल की जागृतीतनं फोकस केल्यावर काय होणार आहे, स्वप्नावर फोकस केल्यामुळे काय फायदा मिळणार आहे, आणि हे सगळे फायदे अजून मी डिटेलमध्ये सांगेल. तर आज मी फक्त हात वर केल्याने काय होतं ते सांगितलेलं आहे. तर हे जास्तीत जास्त तुम्हाला खेचायचं असेल तर आज हात वर करून Omkar म्हणून बघूयात आणि अनुभव शेअर करा. तर चला श्रद्धा मॅडम, Omkar म्हणा. तुम्ही व्हिडिओ ऑन करायचं असेल तर करू शकता.
नाही, व्हिडिओ ऑन नाही करत मॅडम, असंच म्हणते, हात वर करून म्हणते.
ठीक आहे, चला. हा, हात वर करायचे सगळ्यांनी. घ्या आता.
हा.
किती 11 तरी Omkar बघा किती बसतात.
शिथिलीकरण करून घेऊया आधी.
शिथिलीकरण घ्या ना.
हा.
सर्वांनी ताठ बसायचंय. पाठीचा मणका सरळ ठेवायचा. पूर्णपणे रिलॅक्स होऊन बसायचं आहे. सुखासनात बसायचं आहे. आपण आता अवयव ध्यान घेणार आहोत. प्रत्येक अवयवाकडे अंतर्मनाने जायचं आहे आणि तिथून श्वास घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण अवयव आपल्याला शिथिल करायचे आहे. चला अवयव ध्यान सुरू करूया. दोन्ही पायांचे तळवे, टाचा, बोटे शिथिल करायचे आहे. पूर्णपणे शिथिल करायचं आहे. इथून श्वास घेऊन सोडायचा आहे. अंतर्मनाने पोहोचायचं आहे. दोन्ही पायांचे घोटे
चालेल चालेल.
ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. अर्चना मॅडम, तुम्ही घ्या विश्व प्रार्थना.
धन्यवाद श्रद्धा मॅडम. अर्चना मॅडम म्हणताय का?
हो हो, म्हणते मॅडम.
धन्यवाद मॅडम.
ओम असतो मा सद्गमय. ऐकू येते का मॅडम?
हो हो.
ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शांतिर्भवतु, सर्वेषां मंगलं भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु, लोका समस्ता सुखिनो भवन्तु. नाहं कर्ता हरिः कर्ता, हरिः कर्ता हि केवलम्. ओम शांती शांती शांती. हरि ओम.
धन्यवाद अर्चना मॅडम, धन्यवाद श्रद्धा मॅडम, धन्यवाद सुलभा मॅडम, धन्यवाद.
आता
अजून शोभा मॅडम धन्यवाद.
शिथिल केलेलं
अजून कोणाला बोलायचंय का?
मॅडम, शिथिल केलेलं शरीर आपण आता जागृत करून घेऊया.
हा, ते महत्वाचं आहे.
तर सर्वांनी पुन्हा एकदा आता आपलं पूर्ण शरीर जागृत करून घ्यायचं आहे. हळूहळू हालचाल करायची आहे. आपले दोन्ही पायांची बोटे, तळवे, टाचा पूर्णपणे जागृत करून घ्यायचे आहे. दोन्ही पायांच्या पोटऱ्या, गुडघे, मांड्या जागृत.